जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या वर्षी पावसाचा खंड असल्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी अग्रिम पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. तसेच त्यासाठी अधिसूचनासुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये काढण्यात आल्या आल्या होत्या. आणि मित्रांनो, दिवाळीपूर्वी म्हणजे दहा नोव्हेंबरला बऱ्याच शेतकरी बांधवांना पीक विम्याची अग्रिमची रक्कम मिळाली होती. काही तसेच तेरा नोव्हेंबरला काही शेतकरी बांधवांना मिळाली होती. परंतु बरे असे लाखावर असे शेतकरी होते की बीड जिल्ह्यात की त्यांना अद्यापही हा पीक विम्याची जी अग्रिम जो पीक विमा सोयाबीनचा मंजूर करण्यात आलेला आहे त्याची रक्कम मिळालेली नव्हती. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती ही पुढील शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पण पीक विमा मिळाला का किंवा नाही मिळाला याबद्दलचं सविस्तर माहिती आपल्याला निश्चितपणे कळेल. तर मित्रांनो, आज म्हणजे बारा मार्च आहे आणि आजपासून म्हणजे आज मध्यरात्रीपासून बऱ्याच शेतकरी बांधवांना आज दुपारी काहीला सकाळी किंवा काहीला संध्याकाळपर्यंत बऱ्याच शेतकरी बांधवांना जो राहिलेला जे उर्वरित जे शेतकरी बांधव आहेत सोयाबीनचं आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी जे आहेत तर त्यांचा जो पीक विमा आहे तो अग्रिमचा जो पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि वेगवेगळ्या मंडळामध्ये वेगवेगळी ही पीक विम्याची र रक्कम आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या मंडळामध्ये जर पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला किती रक्कम किती क्षेत्रासाठी मिळाली याची पण माहिती जरूर कळवा. तर मित्रांनो, कमीत कमी म पाच हजार रुपये हेक्टरपासून ही सुरुवात झालेली आहे. काही मंडळामध्ये याच्यापेक्षाही कमी असेल, काही मंडळामध्ये जास्तीत जास्त नऊ हजारापर्यंत ही मर्यादा म्हणजे यावर्षीचे जे शेवटचं जी रक्कम आहे तर नऊ हजार रुपये प्रति हेक्टरपर्यंत ही रक्कम गेलेली आहे मित्रांनो. आणि ब नोव्हेंबर महिन्यामध्ये जो पाऊस झाला होता, अवकाळी पाऊस, यामुळे बऱ्याच शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि बऱ्याच शेतकरी बांधवांनी ऑनलाईन तक्रार दाखल करून क्लेम दाखल केलेलं आणि त्याचे पंचनामेसुद्धा झाले. तर आता फक्त जे ज्यांनी क्लेम दाखल करून तक्रार पंचनामे झालेले अशा शेतकरी बांधवांचा कापूस आणि तूर या पिकाचा जो पीक विमा आहे तो अद्यापही वाटप झालेला नाही आहे मित्रांनो. आणि मार्च आता शेवट आलेला आहे. फक्त आता जे ही रक्कम जी जमा व्हायला सुरुवात झालेली तर सोयाबीन उत्पादक जे शेतकरी आणि जे पंचवीस टक्के अग्रिम जे राहिलेलं आहे अशा शेतकरी बांधवांनाच ही पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि कापूस आणि तुरीची रक्कम पुढील पंधरा ते वीस दिवसामध्ये म्हणजे एकतीस मार्चच्या पूर्वीच जमा होईल अशी आशा करतो मित्रांनो. हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.